పురాతనాచే భూభాగ్యమూటే స్వయంభూవసే స్థానపానేశ్వరాచే పిండి వరీ వహతే శుద్ధ గంగా నమస్కార మాజాయా పింగా जयाचा जन्म जन्मनामार्थ झाला जयाने सदा वासनामात केला जयाचा मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार द्या सदुश्री ब्रह्म सर्व साधकांना जय श्रीराम सर्वांना आपल्या उपासना केंद्राच्या बाबतीत थोडीशी माहिती सांगतोय मी आनंद प्रभाकर कुलकर्णी छोटू काका ओम चैतन्य उपासना केंद्र वावरी रे आपल्या उपासना केंद्रामध्ये प्रत्येक शनिवारी सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत होम हवन विधी सर्वांसाठी केला जातो सर्वांसाठी आध्यात्मिक मार्गदर्शन केलं जातं अन्नदान सेवा गो सेवा असे वेगवेगळे उपक्रम आपल्या उपासना केंद्रामध्ये केले जातात त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणी असतील ज्यामध्ये मार्गदर्शन असे ते सर्व अगदी निशुल्क पद्धतीनं आपल्या उपासना केंद्रामध्ये मार्गदर्शन केलं जातं याचा सर्वांनी लाभ घ्यावा जय श्रीराम आज आपण तुमच्या सर्वांसाठी एक खास असं दीपावलीच्या सुरुवातीचा दिवस म्हणजे वसुबारस आपल्याकडे गायींचं महत्व अनन्य साधारण असं आहे समुद्र मंथनातून गायींची निर्मिती झालेली आहे आपल्याकडे एक गायींच्या ग्रंथामध्ये पवित्र अशी वाक्य आलेली आहेत गायीच्या शरीरामध्ये सगळे देवगण निवास करतात गायीच्या पायामध्ये सगळी तीर्थक्षेत्र निवास करतात गायी जिथं राहते त्या भूमीला तीर्थभूमी म्हणलेला आहे आणि गाईच्या शेणात आणि गोमूत्रामध्ये शेपटीकरच्या भागामध्ये लक्ष्मीचा निवास असतो त्याचबरोबर गाईच्या पायाची माती जरी उचलून कपाळ लावली तर आपला पावला पावलावर विजय होतो असं हे गायींचं महत्त्व आपल्याकडे गायी गायींबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा भारतीय संस्कृतीतला हा सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे गोवत्स द्वादशी वसुबारस असे म्हटले जाते मराठीमध्ये दीपावलीच्या या पहिल्या दिवसाचं नाव वसुबारस असं आहे तसेच याला गोवत्स द्वादशी असेही म्हटले जाते अश्विन नाव गोवत्स द्वादशी असे आहे या दिवशी संध्याकाळी सूर्यास्त सहा ते सव्वा सहाच्या दरम्यान असल्यामुळे संध्याकाळी दिवे लागणीच्या थोडेसे अगोदरच साडेपाच पावणे सहा पूर्वी सर्व गोठा गोशाळा स्वच्छ करून रांगोळ्या तोरणे यांनी सजवून पंत्यादीपमाला यांनी प्रकाशित करून मोठ्या प्रेमाने आदराने आणि भक्तीने गोवंश म्हणजे गायी वासरूचे पूजन करावायचे आहे यावेळी तांब्याचा कलश पाण्याने भरून घेऊन पायावर पाणी सोडावे यालाच म्हणतात अर्घ्य हे अर्घ्य देताना म्हणावायचा क्षीरोदार नवसंभूतम नम सुरा सुर नमस्कृते सर्व मये मये माग्रहान अर्घ्यम नमसुदे समुद्र मंथनातून जन्म झालेल्या देव आणि राक्षसांनी प्रणाम केलेल्या सर्व देवस्वरूप अशा कामधेनू माते मी देत असलेल्या या सत्काराचा स्वीकार कर तुला आमचे अनंत प्रणाम ज्या गाई वासरांचे पूजन करावयाचे ती शक्यतो तर वर्णाची असावी गाई भरपूर दूध देणारे असावी तिची गंध कुंकुम अक्षता वाहून पुष्पहार घालून आणि अर्घ्य देऊन पूजा केल्यावर तिला उडीद वडे खायला द्यावेत यावेळी व मातेची प्रार्थना करावी त्यावेळी काय म्हणावं सर्व देव मये देवी सर्व देवेर अलंकृते कुरु नंदिनी सर्वांना आनंद देणाऱ्या हे नंदिनी गोमाते सर्व देव तुझ्या ठाई निवास करतात म्हणून सर्व मयी सर्व देवांनी तुझा गौरव केलेला आहे तेव्हा हे आई तू आमच्या इच्छा पूर्ण कर या दिवशी आपण गायीचे दूध दही तूप ताक तसेच तेलात तळलेले वडे इत्यादी पदार्थ वर्ज्य करावेत याच द्वादशी वसुबारसेपासून पाच दिवस पाडव्यापर्यंत देव विद्वान गुरुजन गायी घोडे वडीलधारी मंडळी मुले बाळे या सर्वांचे घरातील माता भगिनी निरंजनाने ओवाळून औक्षण करून दीर्घायुष्य चिंतन करावे असे नारद वचन आहे वसुबारशेच्या निमित्तानं अशी प्रार्थना करावी या लक्ष्मी सर्वभूतानाम या चु संस्थिता धेनुरूपेण सा देवि मम शान्ति प्रयच्छतुः चतुर्मुखस्य लक्ष्मीर या लक्ष्मीर् लक्ष्मीरा लक्ष्मीर्धनदस्य च लक्ष्मीर्या लोकपालानां सा धेनुर्वरदास्तु मे स्वदा या पितृमुख्यानां स्वाहायज्ञभुजां च या सरोपाह्राधेनुस्तस्मात् शान्ति प्रयच्छ मे विष्णोर्वक्षसि या लक्ष्मी स्वाहाया च विभावसो चंद्रार्क शुक्र शक्तीर्ध्येू रूपा सुसाशी सर्व देव स्वरूप गो माता आम्हाला शांती वर लक्ष्मी देवो दिनदिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी गाई म्हशी कोणाच्या म्हशी लक्ष्मणाच्या याच वेळी बालगोपाळ आनंदित होऊन फुलबाजा गोलगोल फिरवून गाणे म्हणत असतात या दिवसापासून दीपावलीला सुरुवात होते घरावर आकाशकंदील लावतात स्त्रिया अंगणातील तुळशी वृंदापनापुढे तुळशी पंथी लावतात सर्व घरांमध्ये लाडू करंजा चकल्या शेव चिवडा असे पदार्थ केले जातात दिवाळी हा सणच मुळी दिव्यांचा आहे म्हणून सर्वजण आपापल्या दारासमोर पंत्या लावतात अंगणात रांगोळ्या काढतात या रांगोळ्या विविध प्रकारच्या असतात कोणी ठिपक्यांच्या काढून यात आकर्षक रंग भरतात कोणी फुलांची तर कोणी धान्याची रांगोळी काढतात रांगोळ्यांमुळे अंगी असलेली कला दाखवण्यास वाव मिळतो प्रत्येकाच्या दारावर वेगवेगळ्या आकारातील आकाशकंदील लावलेले असतात सुबक रांगोळ्या टांगलेले आकाशकंदील देवणाऱ्या पंत्या आणि फटाक्यांची रोषणाई यामुळे सगळे वातावरण उत्साही व वा आनंदी होते लहान मुले मातीचे किल्ले बांधतात वर्षभराचे कष्ट विसरून आनंदात हा उत्सव साजरा केला जातो गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत हा सण तितक्याच उत्साहात साजरा केला जातो अश्विन वद्य द्वादशीला हे व्रत करतात यासाठी प्रदोष व्यापिणी तिथे मांडली जाते जर दोन्ही दिवस प्रदोष व्यापिणी नसेल अगर दोन्ही दिवस नसेल तर वस्तपूजा पूजा वटैश्चैव्य कर्तव्य प्रथमे दिने यानुसार व्रत पहिल्याच दिवशी करतात संध्याकाळी गायी चरून आल्यानंतर तुल्य रंगाच्या गायी वासरांची गंधारी उपचारांनी पूजा करून क्षीरोदारणव संभूते सुरा सुर नमस्कृते सर्व दे मे मातर ग्रानार्ग्यम नमसुदे हा मंत्र म्हणून पुढील पायावर अर्घ्य द्यावे आणि सर्व मये देवी सर्व देव अलंकृते मातर ममा बिलशी मा तम सपलम अशी प्रार्थना करावी महत्त्वाची एक गोष्ट आहे की या दिवशी जेवणात गाईचे दूध दही तूप ताक खीर तसेच तेलात तळलेले भजी इत्यादी पदार्थ असू नयेत या तिथीला वसुवारस असेही म्हणतात या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया एक भुक्त राहून हे व्रत करतात सकाळी अथवा सायंकाळी सवस्त गायीची पूजा करतात व पुढील मंत्राने गायीची प्रार्थना करतात देवी सपलं या दिवशी तेला तुपात तळलेले पदार्थ खात नाही गाईचे दूध तूप ताक खात नाही गाईला उडदाचे वडे भात गोडदोड पदार्थ खाऊ घालतात अशा पद्धतीनं वासुदेव द्वादशी याच तिथीला वासुदेवाचीही पूजा केली जाते त्यामुळे या तिथीचं नाव वासुदेव द्वादशी असंही मानलेलं आहे तसच याच तिथीला गुरुद्वादशी जातं अश्विन वद्य द्वादशीला गुरुद्वादशी असे म्हणतात एक अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांची पुण्यतिथी होय अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियसी श्री गुरु बैसले जंदेशी अदृश्य झाले गंगेत या दिवशी दत्तक्षेत्रामध्ये विशेषतः नरसोबाच्या वाढीस दीपोत्सव गुरुचरित्राची पारायणे संतर्पण वगैरे कार्यक्रम होतात तसेच या तिथीला निरंजन द्वादशी असेही म्हटले जाते अश्विन अश्विनमध्ये द्वादशीला प्रातस्नानादी होताच काशाच्या ताहणामध्ये किंवा तांब्याच्या तामणामध्ये गंध पुष्प अक्षता पाण्याने भरलेले भांडे ठेवून त्या तामणाने देव ब्राह्मण आपल्यापेक्षा वयाने मोठे आई वडील तसेच घोडे इत्यादींना ओवाळवे लागोपाठ असे पाच दिवस केल्यास अक्षय फलप्राप्ती होती खर तर गोमातेच निर्मिती मंथनातून झालेली आहे समुद्रा मंथनातून जे गोमाता निर्माण झाल्या त्यातील पाच गोमाता निर्माण झाल्या त्यातील एका गोमातेचे नाव नंदिनी असे आहे आणि त्या नंदिनी गोमाता आपली कामधेनू म्हटले जाते तिला आपण ज्या इच्छा बोलतो ती इच्छा पूर्ण करत असे म्हणून या दिवशी आपण सर्वांनी गोवस्त द्वादशीचे आपण गायीसह हो वासराचे पूजन करावे गोवंश वाढीस लागावा गो संवर्धन व्हावं गायीची सेवा अखंडपणे घडावी म्हणून सर्वांनी गोवत्स द्वादशीच्या निमित्तानं गायी आणि वासरांची पूजा करून आपण प्रार्थना करावी आपल्या सुखासाठी आपल्या कामनेसाठी आपल्याला आरोग्यासाठी आपल्याला भरभराटी यावी म्हणून हा दिवस आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा आहे म्हणून गोवत्स द्वादशी दिवशी सर्वांना गाईंचा कृपाशीर्वाद प्राप्त व्हावा त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या कुटुंबावरती अखंड अविरतपणे कृपा राहावी कारण गायींचं महत्व आपण बघितलं तर गोपाल कृष्णांनी गायींचा संभाळ केलेला आहे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला त्याचबरोबर आपण दत्तगुरूंच्या बरोबर गो गोमाता पाहतो म्हणजे गायींचं महत्व अनन्यसाधारण आहे प्राचीन काळापासून आपण गायींची पूजा पाहत आलेलो हो। आहोत तर यावर्षी तुम्हा सर्वांना दीपावलीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा आणि त्याचबरोबर गोमातेचा आशीर्वाद तुम्हा आम्हाला सर्वांना लाभ हो आपल्या सर्वांना यशदायी कीर्तीदायी असा प्रवास हो असं बोलून आजचा आपण हा व्हिडिओ थांबवतोय जय जय रघुवीर समर्थ जय जय सद्गुरु समर्थ